दारू दुकान बंद करा असे उपोषणकर्ते एकीकडे, तर एकीकडे दारू दुकान चालू करा असे म्हणणारे उपोषणकर्ते आमने सामने उपोषणास बसलेले. आपण इसारवाडी ग्रामस्थांचे समोरासमोर उपोषण. प्रशासनाच्या निर्णयाकडे आता दोन्ही पार्ट्यांचे लक्ष. पैठण तालुक्यातील इसारवाडी येथे देशी दारूचे दुकान सुरू करण्यासाठी ग्रामसभेच्या बनावट ठराव घेणाऱ्यावर कार्यवाही करण्यासाठी तर दारूच्या दुकानाला परवानगी देण्यात यावी यासाठी इसारवाडी येथील ग्रामस्थ पंचायत समिती कार्यालयासमोर समोरासमोर सोमवारी दिनांक 26 सकाळपासून उपोषणाला प्रारंभ केला. याबाबत माहिती अशी की तालुक्यातील इसारवाडी येथे देशी दारू दुकान सुरू करण्यासाठी संजय यादगिरी यांच्या दारूच्या दुकानसाठी ग्रामसभेचा बनावट ठराव घेऊन ना हरकत प्रमाणपत्र देणाऱ्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी सोमवारी सकाळी पैठण पंचायत समितीच्या कार्यालयासमोर विजय सुते, गोकुळ उगलमुगले, लक्ष्मण बोर्डे यांच्यासह महिला व नागरिक उपोषणास बसले आहेत. तर इसारवाडी गावात अधिकृत देशी दारूचे दुकान सुरू करण्यासाठी ग्रामसभा घेऊन ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी अधिकृत देशी दारूचे दुकान सुरू करण्याच्या मागणीसाठी ग्रामपंचायत सदस्य काकासाहेब गुंड, कैलास बोबडे, दीपक बोबडे, किरण पाचोडे, नवनाथ खंडू, मयूर बोबडे, किरण बोबडे यांनी देखील गावातल्या ग्रामस्थ उपोषण स्थळासमोर दारू दुकान सुरू करण्याच्या मागणीसाठी उपोषण सुरू केले आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.